तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये आणि व्हेरी गुड मॉर्निंग. आणि तुम्ही म्हणसाल का आज लई भारी वातावरण घेऊन आलाय, कारण की मित्रांनो, आज मी खूपच लवकर उठलोय. कारण म्हटलं आता सकाळी सकाळी उठू, मस्त थंडीचे दिवस चालू झाले, पाहूयात कसं वातावरण राहतं गावातलं आपल्या सकाळीच. आणि एकदम भारी वातावरण आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो. आणि इथं आपली चहा बनवून राहिली, म्हणजे बनली आहे, नुसतं आपलं दुधात टाकून घ्यायची चहा, ओके मध्ये बनून जाईल. आणि जाऊयात आपण टेरेसवरती, चला. तर मित्रांनो, आपली चहा तर बनली आहे, पण ती खूपच जळून गेली. जी आपले जोपर्यंत आपण आंघोळ केली तोपर्यंत पूर्ण चहा जळून गेली, ती काही चाळणीच खाली जाईनच नाही. तर आपण आता दूध वगैरे बी त्यात टाकून घेऊ आणि मग नंतर उजूक गिल्लासामध्ये टाकून घेऊ. आता ओतली आहे, पण तरी बी ती गळतच नाही. आता गळली, चहा कमी झाली, तर लवकरात लवकर आपण उजूक दूध बी तापून घेऊ त्याच संग. तर मित्रांनो, मला असं वाटतंय का आपल्या काही नशिबात चहा आहे नाही का एकदम. आपण कॅमेरा चालू करायचं नादात इकडे चहा बघू शकता तुम्ही, पूर्ण चहा खाली आली आहे. तर चला, हा आपण जाऊया आता वर, गावातलं वातावरण दाखवेल तुम्हाला चहा पेता पेता. मित्रांनो, आता आपण टेरेसवरती आलोय आणि तुम्ही आपल्या गावातील सकाळ सकाळचा नजारा बघू शकताय. आणि मला डायरेक्ट एक वर्ष झाले असं, मागच्या वर्षी क्लास लावलेला होता मी 12thचा, आणि तेव्हा मी इतक्या सकाळी उठत होतो आणि चिकट आणला जायला लागायचं आपल्याला, आणि तेव्हा इतक्या सकाळी उठत होतो. आणि आज उठलोय म्हणजे तब्बल एक वर्ष झाले मला इतक्या सकाळी उठायला. आणि तुम्ही मंदिरातला आवाज बघू शकताय आपल्या, सकाळी सकाळी मस्तपैकी भजनं चालू झाले.
तर मित्रांनो, आता इतकं फ्रेश वातावरण आहे सकाळी सकाळी गावामध्ये आणि दररोज राहतं, पण आपण ते एन्जॉय करायला राहत नाही, कारण की आपण तराट झोपेत राहतो. पण आपल्याला कॉपीराईट बी येऊ शकतं, कारण की मंदिरामध्ये भजनं चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला कॉपीराईट येऊ शकते. पण पाहूयात, देवाची गाणी आणि कॉपीराईट नाही आलं पाहिजे, काही सांगल्या जात नाही. आणि वातावरण तर तुम्ही पाहिलंच आपल्या गावातलं, एकदम भारी. उजूक एकदा पाहून घ्या. तर हा असं काही वातावरण आहे गावातलं आज, आणि आज नाही, दररोजच राहतं, पण आपण त्याला पाहायलाच राहत नाही. तर चला खाली जाऊयात आता. केव्हापासून आपण इथं थांबलेलो आहे वरती. मित्रांनो, आपण आता सकाळी सकाळी आलोय आपले जे काही रिकामे डबे ते नेण्यासाठी. घरी होते तसेच, पण घेऊन जाऊ म्हटलं. 10 एक डबे आहे इकडे, हे बघू शकता तुम्ही समोरच. यांना घेऊन जाऊ आपण डायरेक्ट घरी. वासरू बाकीच भारी आहे, गोरा. इकडे डबे रूममध्ये. तर मित्रांनो, आता आपण आपले जे काही टिफिन म्हणजेच डबे घेतलेले आहे आणि आता आपण चाललोय घरी. टिफिन तसे होते घरी, पण सहाच होते आणि सहा इथे लागत होते. पाच याच्यात आहे, एक डिक्कीमध्ये टाकला आहे. तर चला आता. मित्रांनो, आता आपण गाडी धुण्यासाठी आलोय आणि चार्जिंग खूप आपली कमी राहिलेली आहे. गाडी लावली आपण इथं धुण्यासाठी आणि पाणी मारतोय आपण.
भरपूर घाण जमलेली आहे गाडीवरती. आणि बा पूर्ण वाळूमध्ये उभा केली आपल्या गाडीला. तिची आता धुवायची बारी आहे. खूप दिवसानंतर चकाचक करू, मग पाहू कशी होती गाडी एकदम. गाडी धुवून आलोय आणि तिथं आपली गाडी बंद पडली होती, त्याच्यामुळे काही डोक्यातच राहिलं नाही आपलं चालू करणं. हे बकरी बा कुठं चरताय बकरी गोबीमध्ये, तिला बांधून टाकायचं आहे. भरपूर जोगली ती तशी, पण बांधून टाकू तिला. गायन ते बी चरता येते. मित्रांनो, आपली गाडी इथं लावली एकदम चकाचक करून, तुम्ही पाहू शकता. आणि काही ठिकाणी राहिलंय तसं चिखल, वय झालंय तिचं, म्हणून बा कसं स्टिकर वगैरे हे करेल. आणि एकदम टाकाटकमध्ये आपली गाडी नवीची, वय नाही झालं, नवीची, नंबर प्लेट नाही ती. आणि दिसतो का आपण ते बा, आरशे इतके क्लीन झाले की त्यात आपण दिसतोय डायरेक्ट. तर आपला शेतात काम चालू आहे, आपल्याला जायचं आहे पळून. तर आपण ही बकेट इथंच ठेवून देऊ आणि जाऊ भर. तसेच आपल्याला तिथं 20 रुपये सापडले, म्हणजे 20 रुपयात आपण करू शकतो. तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच थांबू. आणि हा जो ब्लॉग आहे तो 2 ते 3 दिवसा अगोदरचा आहे आणि आपले ब्लॉग येणे हे 2-3 दिवसांना पेंडिंग होते, त्याच्यामुळं हा ब्लॉग काही एडिट झाला नाही आणि तो आला बी नाही. त्याच्यामुळे आज मी आता इथं बसून एडिट करतोय. आणि तुम्हाला ब्लॉग आपला आवडला की नाही हे नक्की सांगा, कारण की ब्लॉग आपण एक वर्ष, तब्बल एक वर्षाच्या नंतर आपण सकाळी 4 वाजता उठलो होतो आणि ते तुम्हाला दाखवलं मी. गावातलं सकाळी सकाळचं वातावरण आणि गाडी धुतली, एवढंच केलं आपण. भरपूर सारे कामं केले पण ते काही दाखले जात नाही, प्रायव्हेट कामं राहते काही त्याच्यामुळं. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.